पाऊस खूप जास्त चालू आहे. तर इथं एडिटर बाळा मामा बसलेले, त्यांचं काहीतरी एडिटिंगचं काम चालू आहे कॅमेऱ्यामध्ये. काय चालू आहे
आता एडिटिंगच काम चालू.
इकडं? आमच्या मम्मी साहेब पण बसले. पाऊस चालू असल्यामुळे त्यांना पण काय काम नाही सध्या, मोबाईलमध्ये बघत बसले. इकडे बाहेर रोशनी मॅडमचं काहीतरी बनवण्याचं काम चालू आहे. काय बनवताय?
भजी बनवते.
बापरे, पाऊस आणि गरमागरम भजे. भजन भजनसोबत काय काय बनव?
भज्यांसोबत पाव आहे.
पाव आहे का? बापरे, भजन पाव आहे,
भजी पाव, भजी पाव.
भजी पाव सकाळ सकाळी. इकडे साऊचं काय चाललेलं आहे, साऊचं बघू. साऊ इकडे, बापरे, साऊ तर एक जुळीत बसलेली इथे. स्टडी पण चालू आहे का? बघू मला काय स्टडी चालू आहे. काय हा पाच छे काय तो?
पाच छे.
मग तो असा स्ट असा झोळीमध्ये बसून स्टडी चालू आहे का? हम्म. आणि इथे भजे पण खायचं काम चाललंय. हा ठीक आहे, पकडा, स्टडी करा व्यवस्थित. इकडे दुसरे अजून काय करताय? इकडं पिकूच्या मामाचा आणि पिकूचा स्टडी चालू आहे.
सेवन. परत काउंट कर, काउंट कर, काउंट कर.
हा काय
One two one fourteen seven six
fourteen, हा काय fifteen. आता हे काय करतोय तू?
study
पिकूने स्टडी केलेला आहे, फोर्टीन लिहिलेलं आहे संपूर्ण. हे किती किती सर्कल गेले हे मला काउंट करून दाखव सर्व.
one two three four five six
पुढे
seven eight nine ten
अजून
eleven twelve thirteen fourteen
fourteen. हा किती मग?
fourteen.
Very good.
इथं चौदा स्टडी आहे.
पिकूचे ददल्या मामा त्यांना स्टडी शिकवताय. सावला पण सावला पण दिलेला आहे ना स्टडी. तर पाऊस असल्यामुळे आज सर्वजण घरातच आहे, काही शूट नाही काही नाही. इकडे बघू सावला, बघू काय दिलेलं आहे. हा हे काय लिप्स, लेग, फूट, टोज. काय देऊ? इरेझर. इकडे भजे, इकडे स्टडी, इकडे पिकू. साऊ तर कुठे बसलेली?
इथं आमचा मामा,
कोणासोबत आहे?
मामा, बाळा मामा,
ददल्या मामा. बाळा मामा कुठे? बाळा मामा, ददल्या मामा. स्टडी करा, स्टडी करा, स्टडी चालू ठेवा. आज पूर्ण दिवस पाऊस चालू आहे, आज पूर्ण दिवस घरातच आहे आम्ही. तर आता बघू पुढे काय काय आहे अजून.
इथं गाई आहे.
तर मित्रांनो बाहेर मस्त खूप जास्त पाऊस चालू आहे. इकडे आम्ही सर्व बसलेलो आहे. ददल्या मामा आहे, इकडे पिकू आहे आणि इकडे मस्त गरमागरम भजी आहे, इकडे पाव आहे.
ये बाय, इकडं पा मम्मी आमची.
इकडं मस्त गरमागरम भजी आणि पाव आलेले आहे. तर आता पिकू, मी आणि सर्व आम्ही खाणार आहे. पी तू पण खाणार आहे का? हा, तर आता मी ट्राय करतोय.
आता आमची स्टडी चालू होता.
स्टडी संपलाय आता आमचा, आता आम्ही भजी आणि पाव ट्राय करणार.
पप्पा, इथं पाव आहे माझ्या हातात.
बदला हा काय करतोय बघ.
छान आहे.